असं म्हणतात व्यवहारामध्ये, भणियो छे पण गणियो नाही, म्हणजे शिकलाय पण व्यवहार नाही कळला त्याला. पण पूर्वीच्या काळात हे प्रत्येकाला कळत असायचं, कारण शाळेत ठेवल्यानंतर हेच पहिलं असायचं की याला हाणामारा काही झालं तरी हा सुधारला पाहिजे. समाजाबद्दल आपली जबाबदारी काय आहे ही प्रत्येकाला कळली पाहिजे. नाही तर सध्या हम दो याच्या पुढची संकल्पना पण गेली जी सरकारने बदललेली होती मधल्या काळामध्ये. पूर्वीच्या काळामधला आशीर्वाद होता, शतपुत्रा सौभाग्यवती भव. तो गांधारी मातेनं प्रत्यक्षात करून दाखवला, पण तिला कुठलाही रोग झाला नाही. आशीर्वाद कमी झाला. अष्टपुत्रा सौभाग्यवती भव. सज्जनतेवरच आपण चिंतन करतोय. अष्टपुत्रा सौभाग्यवती भव. कबड्डीची एक टीम किमान घरात होईल, 7 जण लागतात कबड्डीला. असो, तोही सरकारने पुढे आशीर्वाद बदलायला लावला गुरुजींना सगळ्यांना. पुत्रवान भव एवढ्यावर आता आलंय. पण आता पुढच्या काळात हाही आशीर्वाद द्यायला गुरुजी लोकांना भीती वाटायला लागली आहे, कारण की हम दो याच्या पुढे काय संकल्पना येईल माहिती नाही आहे अजून. त्यामुळे त्याची जाणावे सज्जन, जया अशुद्ध ब्रह्मज्ञान, कर्मे करीती आवडी, फलाशेची नाही गोडी.